मुक्ती. या गोष्टीला आता जवळपास 10 वर्ष झाली असतील. मी जेव्हा रिटायर होऊन गोव्याला आलो तेव्हाची ही गोष्ट आहे, पण अजूनही मला अगदी जशीच्या तशी आठवते आहे. रिटायरमेंट नंतर गोव्यात जाऊन राहायच माझं खूप आधीच ठरलं होतं आणि त्याप्रमाणे मी फोंड्याजवळच्या एका शांत ठिकाणी जागा घेऊन घर बांधायचं कंत्राट सुद्धा देऊन आलो होतो. मध्ये मध्ये जाऊन मी बांधकामातली प्रगती पाहत होतो. जेव्हा घर पूर्ण झालं बरोबर तेव्हाच मी सुद्धा नोकरीमधून रिटायर झालो. मुलगा, सून, नातू असे आम्ही सगळे मिळून गृहप्रवेशाला गेलो होतो. घर खरंच खूप छान बांधलं होत. जास्त लोकांना बोलावलं नव्हतंच, अगदी मोजकेच लोक पूजेला आलेले होते. पूजेचा दिवस तसा दगदगीतच गेला, त्यामुळे दुसऱ्या दिवशी थोडा उशीरच उठलो. सुनबाईने सगळं घर व्यवस्थित लावलं होत, सगळं सामान जागच्या जागी ठेवलं होत. संध्याकाळी त्यांना निघायचं होत. खर तर मी एकट्याने तिकडे राहणं त्यांना पटत नव्हतंच, पण माझा निर्णय पक्का होता, त्यामुळे त्याचं काही चाललं नाही. मुंबईतल्या धावपळीला कंटाळून मी खर तर हा निर्णय घेतला होता. संध्याकाळच्या ट्रेनने सगळेजण परत जाणार होते. घरातून बाहेर पडेपर्यंत सुनबाईच्या सूचना संपत नव्हत्या. ती सतत मला माझी औषधं, पथ्य सगळ्याची परत परत आठवण करून देत होती. शेवटी एकदा त्यांची जाण्याची वेळ झाली, ते टॅक्सीमध्ये बसले आणि मी खऱ्या अर्थाने एकटा राहिलो. मला हाफ तास आता राहता येणार होत म्हणून मी खूप खुश होतो. रात्री बाहेरूनच मस्त जेवून घरी आलो. टीव्हीचा रिमोट घेऊन असंच काही वेळ ढवळत बसलो. दिवसभराच्या थकव्यामुळे खूप झोप येत होती, त्यामुळे टीव्ही बंद करून मी बेडरूममध्ये जाऊन झोपलो. त्या घरात मी एकट्याने झोपण्याची ती पहिलीच वेळ होती, पण दिवसभराच्या दगदगीमुळे मला लगेच झोप लागली. तस एकदा झोप लागली की मला सहसा जाग येत नसे, पण त्या रात्री कसला तरी आवाज आला आणि मी दचकून जागा झालो. नीट लक्ष देऊन ऐकल तेव्हा कळल की तो झाडाच्या पानांच्या सळसळण्याचा आवाज होता. घराच्या बाजूला तर एक सुद्धा मोठं झाड नव्हत, मग हा आवाज कसा काय येत होता ते मला कळेना. मी उठून बाहेर हॉलमध्ये आलो तेव्हा कळल की तो आवाज किचनमधून येत होता. मी तसाच किचनमध्ये गेलो. आतमध्ये काहीही नव्हत, पण झाडाच्या पानांची सळसळ, मध्येच एखाद्या चिमणीची चिवचिव मला ऐकू यायची. माझ्या अंगावर सरसरून काटा आला. पूर्ण रिकाम्या किचनमधून एखाद्या मोठ्या झाडाखाली येतात तसे आवाज येत होते. माझ्या सर्वांगाला घाम फुटला. मी किचनच दार बंद केल, त्याला बाहेरून कडी लावली आणि रात्रभर हॉलमध्येच बसून राहिलो. तो आवाज अगदी रात्रभर येत होता. पहाटे पहाटे तर कोकिळेची कुहू S S S S S S S S कुहू अशी आरोळी सुद्धा ऐकू आली. मला काहीच कळत नव्हत. सकाळ झाल्यावर हे सगळे आवाज बंद झाले, पण मला आता किचनमध्ये जायचा धीर होत नव्हता. माझा भूत पिशाच असल्या गोष्टींवर खर तर अजिबात विश्वास नव्हता, त्यामुळे रात्री जे झाल ते नक्की काय होत हेच मला कळत नव्हत. मी तोंड धुवून लगेचच तिकडचे माझे एकमेव स्नेही रामभाऊ यांच्याकडे गेलो. मला एवढ्या सकाळीच दारात बघून आणि माझा एकूणच घाबरलेला चेहरा बघून त्यांना सुद्धा कळल की नक्कीच काहीतरी भयानक घडलेलं आहे. मी त्यांना सगळा प्रकार सांगितला, पण त्यांचा विश्वास बसला नाही. दिवसभर केलेल्या दगदगीमुळे मला कदाचित भास झाला असेलच त्याचं म्हणणं होत.
त्या दिवशी रात्री ते स्वतः खात्री करायला माझ्याकडे झोपायला यायला तयार झाले. त्याच्याकडे चहा नाश्ता करून मी बाहेर पडलो, पण आता एकट्याने परत घरात जाण्याचा धीर होत नव्हता. दिवसभर असाच इकडे तिकडे फिरून काढला. संध्याकाळी परत रामभाऊच्या घरी गेलो. ते माझी वाटच बघत होते. आम्ही लगेचच निघालो. मला किचनमध्ये जायची भीतीच वाटत होती, त्यामुळे येतानाच वाटेतल्या एका हॉटेलमध्ये जेवण करून आम्ही घरी आलो. जसजसा घराच्या जवळ पोचत होतो छातीतली धडधड वाढत होती. थरथरत्या हाताने मी पुढच्या दारच कुलूप काढलं. आत आलो तर कसलाच आवाज येत नव्हता. थोडं बरं वाटल, खरंच मला भास झाला असेल का, असं आता मनात यायला लागल. गप्पा मारता मारता कधी झोप लागली कळलंच नाही. रात्री कोणीतरी हलवल्यामुळे जाग आली. डोळे उघडून बघितलं तर रामभाऊ मला हलवून जाग करत होते. अहो उठा, तुम्ही सांगत होता तसलाच आवाज येतोय बघा बाहेरून, लवकर बाहेर जाऊन बघू काय आहे ते. खरंच मागच्या रात्रीसारखाच आवाज येत होता. माझे हात पाय थरथरायला लागले. रामभाऊचा हात धरून मी हळूहळू बेडरूमच्या बाहेर आलो. आवाज परत किचनमधूनच येत होता. मी आणि रामभाऊ आत गेलो आणि लाईट लावली. आत काहीही नव्हत, मात्र झाडाच्या पानांची सळसळ ऐकू येतच होती. असं वाटत होत की एखाद्या मोठ्या झाडाखाली आम्ही उभे आहोत. आणि आज अजून एक नवीन गोष्ट झाली, ती म्हणजे आम्हाला पिकलेल्या आंब्याचा वास येत होता. मी घरात आंबे आणले नव्हते आणि जवळपास कोणताही आंब्याच झाड नव्हत, तरीही पिकलेल्या आंब्याचा घमघमाट सुटला होता. मी रामभाऊकडे बघितलं तर तो सुद्धा खूप घाबरला होता. आम्ही पटकन बाहेर आलो आणि किचनच दार बंद केलं. जे आम्ही अनुभवलं त्याबद्दल बोलायचं सुद्धा आमच्यात धाडस नव्हत, निदान त्यावेळी तरी नाहीच. आम्ही पूर्ण रात्र तशीच बसून काढली. सकाळी उजाडल्यावर आम्ही रामभाऊच्या घरी गेलो. मला जे काही ऐकू आल तो भास नव्हता हे तरी नक्की झाल होत, पण ते नक्की काय होत हे आम्हा दोघांनाही कळत नव्हत. थोडा वेळ झोप काढून उठल्यावर रामभाऊ बोलला, आपल्या गावात एक आचार्य राहतात, त्यांना विचारून बघायचं का हे काय आहे ते. खरं तर रामभाऊचा सुद्धा या असल्या गोष्टींवर विश्वास नव्हता, पण आम्ही जे अनुभवलं ते खरं होत. आम्ही दोघेही आचार्यांकडे जायला निघालो. गावाच्या बाहेर आचार्यांचे एक लहानच घर होत. आम्ही दार वाजवल्यावर साधारण 70 वर्षांच्या एका माणसाने दार उघडले. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळेच तेज दिसत होते, त्यावरून मी ओळखले की हेच ते आचार्य. रामभाऊला तर ते ओळखतच होते. त्यांनी आम्हाला आतल्या खोलीत नेले. त्यांच्या घरात येण्यापूर्वी मी एक अंदाज केला होता की त्याचं घर साधारण कसं असेल. त्यांच्या भोवती भक्तगण असतील, त्यांचा एखादा शिष्य त्यांना पंख्याने वारा घालत असेल, समोर एक भरलेली दानपेटी असेल, सर्वत्र धूर असेलच काहीतर एक ढोबळ चित्र माझ्या मनात होत. मात्र त्यांच्या घरात आल्यावर ते पूर्णपणे चुकीच असल्याच समजल. त्यांच्या त्या घरात नीटनेटक्या तीनच खोल्या होत्या. त्यांच्याशिवाय तिकडे कोणाच राहत नव्हत. समोरच एक पुस्तकांनी भरलेलं कपाट होत. त्यात मराठी, संस्कृत याचबरोबर बरीचशी इंग्लिश पुस्तक सुद्धा होती. मी तिकडे बघत असल्याच लक्षात आल्यावर आचार्य स्वतःच बोलले, मी BA English विषयातूनच केला आहे हो, आणि नंतर 10 वर्ष मी प्रोफेसर होतो पुण्यात. मी खरंच आश्चर्यचकित झालो. मग आपण आचार्य कसे काय झालात? माझ्या या प्रश्नावर ते मनमोकळे हसले. हे नाव मला या गावातल्या लोकांनीच दिलंय. मला वाचनाचा छंद होता. मराठी, इंग्लिशच करता करता मी संस्कृत पुस्तकांकडे वळलो. मला आधीपासूनच अध्यात्माची ओढ होतीच, ती हळूहळू वाढायला लागली. लग्न तर मी केलंच नव्हतं, त्यामुळे एके दिवशी ठरवलं की आता बस झाल, वाडवडिलांनी जे ठेवलेलं होत त्यात माझं भागण्यासारखं होत, मग सगळं सोडून या माझ्या गावी आलो.
ध्यानधारणा, वाचन, चिंतन ह्यात मन रमायला लागल. हळूहळू आजूबाजूचे लोक आपल्या समस्या सांगू लागले. माझ्यापरीने मी त्याची उत्तर द्यायला लागलो आणि सदाशिव बोरकरचा मी आचार्य कधी झालो मलाच कळल नाही. ह्या माणसाकडे माझ्या प्रश्नच उत्तर नक्की असेलच मला मनातून वाटायला लागल. मी मागच्या 2 रात्री घडणारी घटना त्यांना सांगितली. त्यांनी डोळे मिटून घेतले आणि हळूहळू त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलायला लागले. खूप वाईट केलंय तुम्ही. आता तुमच घर आहे तिकडे एक मोठं आंब्याचं झाड होत. ऐन आंब्याचा मोसमात त्याला लहान लहान कैऱ्या लागलेल्या असताना ते झाड तोडलं. आता त्या झाडाचा आत्मा तळमळतोय. आचार्यांनी डोळे उघडले. झाडाचा आत्मा? पण मी हे पहिल्यांदाच ऐकतोय. म्हणजे माणसाच्या इच्छा अपूर्ण राहिल्या तर त्याच भूत होत ऐकले मी, पण झाडच भूत हे नवीन आहे. मी आश्चर्याने बोललो. तुम्ही म्हणता ते खरं आहे. जेव्हा एखादा आत्मा अतृप्त राहतो तेव्हाच त्याच भूत होत आणि झाडाचा आत्मा कधीच अतृप्त राहत नाही. पण या झाडाचा राहिलंय का राहिलंय आणि त्याला कस तृप्त करायचं हे मात्र तुम्हालाच शोधावं लागेल. आचार्य गंभीर स्वरात बोलले. आम्ही त्यांचा निरोप घेऊन तिकडून निघालो. रामभाऊ मला आपल्या घरी बोलावत होते, पण आता माझी भीती कमी झाली आणि मी माझ्या घरी जाणार असल्यास त्यांना सांगितलं. मला या प्रकरणाच्या मुळापर्यंत जायचं होत आणि त्यासाठी मला घरी जावंच लागणार होत. मी रात्री ते आवाज येण्याची वाट बघत जागाच होतो. साधारण 11च्या सुमारास ती पानांची सळसळ ऐकू यायला लागली. मी आता न घाबरता किचनमध्ये गेलो. जे काही झाल त्यासाठी मला माफ कर, मला यातलं काहीच माहीत नव्हतं. तू सांगशील ते मी करेन तुला मुक्ती मिळण्यासाठी. मी हात जोडून जोरात ओरडलो. पानांची सळसळ थांबली. पिकलेल्या आंब्याचा घामघमट सगळीकडे पसरला. मध्येच चिमणी, कोकिळा यांचे आवाज यायला लागले. ते झाड मला काहीतरी सांगायचा प्रयत्न करत होत, पण काय ते मला कळत नव्हत. मी ती रात्र सुद्धा जाग राहूनच घालवली. सकाळी रामभाऊकडे जाताना मला रस्त्याच्या बाजूला एक मोठं आंब्याचं झाड दिसलं. रायवळ आंबे असल्यामुळे फळ कोणी काढली नव्हती. त्या झाडावर चिमण्या, पोपट ते आंबे खात होते. माझ्या डोक्यात एकदम प्रकाश पडला. मी तसाच बाजाराच्या दिशेने गेलो. एवढ्या सकाळी कोण आल म्हणून मी त्या दिवशी दार उघडल तर समोर चिंताग्रस्त रामभाऊ दिसला. अरे 4 दिवस झाले तू आला नाहीस आणि मी यायचं म्हणतोय तर माझी तब्येत बरी नव्हती. आज जरा बर वाटल तर आधी इकडे आलो, तुला मिळाल का तुझ्या प्रश्नच उत्तर ते बघायला. मी रामभाऊच्या हाताला धरून त्याला ओढून नेत बोललो. हो मिळाल, ये दाखवतो तुला सुद्धा. मी त्याला बंगल्याच्या मागच्या बाजूला नेल. तिकडे मी नुकतंच लावलेलं आंब्याच इवलस रोपट डौलाने उभं होत. जेव्हापासून मी हे लावलं सगळे आवाज बंद झाले. अरे फळाफुलांनी, पक्षांनी कायम गजबजलेल झाड होत रे ते, आणि आता आपण ते सगळंच एकदम नाहीस करून टाकल तर कसा त्याचा आत्मा मुक्त होईल सांग ना. जेव्हा त्याला विश्वास वाटला की हा परिसर परत प्राण्या पक्षांनी गजबजून जाईल तेव्हापासून मला काहीच त्रास नाही दिला त्याने. त्याचा आत्मा मुक्त झाला असावा हे बघून. या गोष्टीला आता 10 वर्ष झाली. बंगल्याच्या मागच ते आंब्याच झाड आता खूप मोठं झालं आहे. त्याला शेकड्यांनी आंबे लागतात, पण मी कधी त्याचे आंबे काढत नाही. वेगवेगळे पक्षी येतात, माकड, ससे, अजूनही कसले कसले प्राणी येतात आणि आंबे खाऊन जातात. तशी आता सुद्धा रात्री पानांची सळसळ ऐकू येते, पण ती खऱ्या झाडाच्या पानांची. आणि हो, हल्ली रोज सकाळी कोकिळेच्या आवाजानेच जाग येते मला, वेगळा गजर लावावाच लागत नाही. सचिन अनिल मणेरीकर.